स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता दत्त जयंती विशेष अगदी आपण प्रत्येकजण काही ना काहीतरी सेवा करणार आहोत. मग पारायण असतील किंवा मग मंत्र स्तोत्र ह्या आपल्या सेवा चालू आहेत. त्यामध्ये चाललं नामजप, जपमाळ. मग आपल्याला मग कोणतीही सेवा करायची असू द्या, त्याचे नियम माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि नियमानं कोणती बी सेवा केली ना, त्याचं फळ जे आहे ना ते आपल्याला खात्रीशीर 100% पूर्ण जे फळ आहे ना ते मिळतं. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जप करण्याचे काही नियम आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला जरी जप करायचा असला, आता बघा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. मग आपण जप तर करणार आहोत, पण आपण जे काही करू त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळायला पाहिजे. मग हे फळ मिळण्यासाठीच आपल्याला जे नियम आहेत ते माहिती असणं खूप गरजेचं आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच नियम जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आता जप करत असताना आपली जपमाळ कोणालाही दिसू द्यायची नाही. अगदी देवपूजा करत असताना म्हणजे कोणतंही देवाचं कार्य करत असताना डोक्यावर पदर राहू द्यायचा. आता तुम्ही म्हणताल आम्ही साडीच घालत नाहीत, मग ओढणी घ्या, स्टूल घ्या. तसेच अगोदर आपल्या कारण की बघा, मग जेव्हा आपण जपमाळ करायला बसू तेव्हा डोळ्यांना जपमाळेने स्पर्श करायचा बघा, आणि मग आपण अशा पद्धतीने जर जप केला तर त्याचं पूर्ण फळ मिळतं. नामस्मरण करताना देखील काही ठिकाणी बघा आपले मन स्वच्छ असतानाच केलं तर त्याचं फळ मिळतं. आता बघा, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण आपण कधीही करू शकतो. देवाने दिलेले अमूल्य अशी देणगी आहे की ज्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या दूर होतात, माणूस हा पूर्णतः सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर त्याचं फळ देखील आपल्याला तितकंच मिळतं.
म्हणून आता नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी आपल्याला कोणते नियम माहिती असायला पाहिजेत, आपण कोणते नियम पाळणं खूप गरजेचं आहे नामस्मरणाचे, तरच आपल्याला जे काही पूर्ण फळ आहे ते मिळेल आपल्याला. बघा, अगदी तुम्ही साडी घाला, ड्रेस घाला, तरी आपल्याकडे प्रत्येक महिलेकडे स्टोल असतोच आहे, ड्रेसची ओढणी असतीच आहे. आणि कधीही अगदी मी तुम्हाला म्हटलंच, देव कार्य करताना आपलं डोकं हे झाकलेलंच पाहिजे. डोक्यावर ओढणी घ्या, स्टोल घ्या आणि त्यानंतरच कोणतीही सेवा जी करायची आहे ती करा. तर आता बघा, मग आता आपण एवढं समजा श्रद्धेनं आपण आपली इच्छाशक्ती, मग आपण हे जे काही देवाचं समजा नामस्मरण करायचं आहे मग ते तितकं नियमाने बी करायचं. आता बघा, जप माळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवावी, जेणेकरून त्या माळेचं देखील पावित्र्य आपल्याकडून राखलं जाईल. कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना किंवा आंघोळ केलेली नाही तरी देखील आपण माळेला स्पर्श केला असं करू नका, मग कुठेतरी नियमाचं उल्लंघन होतं. आता जप करण्याची अगदी शास्त्राला धरून पद्धत, गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बघा बोटांच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो. आता बघा, त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगठ्याच्या साहाय्याने जप मोक्षप्राप्ती होते, तर्जनीने जप शत्रुनाश होतो, मध्यमेने जप धनप्राप्ती होते, अनामिकेने जप शांती प्राप्त होते, करांगुलीने जप सुंदरता प्राप्ती होते. आणि जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. अशा पद्धतीने जप करायचा आहे. आता शास्त्राला धरून जी पद्धत आहे ती मधल्या बोटाच्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे, या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. आता अंगुष्ठ मध्यमा योगात्सवर सिद्धी प्रदासने मंत्र महार्णव अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते. जप करताना डोक्यावर काहीतरी असावं, मरुमाल घ्या, ओढणी घ्या, काही बी घ्या, तरच जप केल्याचे पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळतं, अन्यथा ते जप केल्याचे पुण्य आकाशात जाते.
जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरली नसावी. बघा, जपाची माळ ही आपलीच असावी, म्हणजे स्वतःसाठीच विकत घ्या. कुणीतरी दिली अशी माळ कधीच जपासाठी वापरू नका. जपमाळ कशी असावी? रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे, पोवळे विपुल संपत्ती प्रद, स्फटिक सौभाग्यप्रद अशी असावी. प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात. मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. प्रत्येक मणी बोटाने अगदी सहज ओढता येईल असा असावा. सर्वसामान्य जपमाळेत 108 मणी असतात. मध्यभागी मोठा मणी म्हणजेच तो मेरुमणी असतो. आता जपमाळेतील 108 मणी विद्युतशास्त्रात 108 या अंकाचा खुलासा मिळतो. 108 हा एक स्थिरांक उल्ल 23 उल्ल आहे. द्रावणातून चांदीमुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरेंडे म्हणतात. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळीच ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्मावेळी जप करणारा आपले मन अतिशय शुद्ध असते. आता त्यानंतरचं बघा, पवित्र असते आणि दैविक शक्ती ज्या असतात, जे दैवी शक्तीचे जे तत्व असतात, जे वातावरणामध्ये सकारात्मकता असते, ती ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय आपल्याला शुभ फळ देऊन जातो. जपमाळ सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळीची देखील काळजी घेणं, तिची स्वच्छता ठेवणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला ही जपमाळीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जपाकरता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही समजा आपली ती जपमाळ आहे ती दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये किंवा गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही अशी जरी ठेवली तरी देखील चालेल, नजरेत पडणार नाही अशा पद्धतीने जपमाळ ठेवायची आहे. माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. म्हणजे खूपही ताईट नसावं. बघा ना, कधी कधी अशी माळ असते की त्याचे मणी इकडं तिकडं देखील होत नाही. माळ तुटलेली किंवा फुटली नसावी. मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवूनच अंगठ्याच्या टोकाने आपल्याला ते मणी जे आहेत ते सरकवायचे असते. या सवयीने म्हणजे आपण असं करत गेलोत ना, मग दररोज ती सवय बघा आपल्याला सवय होऊन जाते. दररोज जप करत असाल तर या गोष्टीची सवय तुम्हाला नक्कीच लागून जाईल. तर आता बघा, माळेत 108 मणी असले तरी ती संख्या 100 धरावी, कारण की मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा आणि मेरुमणी उल्लंघू नये. माळेचा तो 109वा मणी असतो, बरोबर आहे. जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणालाही दिसू द्यायची नाही. अशाच पद्धतीने ती माळ जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्या माळेमध्ये सामावलेले मंत्रशक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही. तर अशा प्रकारे बघा आपण जप करण्याचे जे काही नियम आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.